दोन समाजात तेढ निर्माण होईल असा व्हिडिओ social मीडियावर व्हायरल केल्याप्रकरणी नगर तालुक्यातील भातोडी येथील तरुणाविरोधात नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. जमीर शहाबुद्दीन पटेल, राहणार भातोडी, तालुका नगर असे त्याचे नाव आहे. तर त्याला मारहाण करणाऱ्या जमावावरही स्वतंत्र गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अंमलदार शैलेंद्र शांताराम सरोदे यांनी या संदर्भात फिर्याद दिली. पटेल यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि टिपू सुलतान यांच्याविषयी एक आक्षेपार्ह व्हिडीओ सोशल मीडियावर व्हायरल करून समाजात जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. सदरचा प्रकार रविवारी तीन मार्चला सकाळी अकरा ते साडे अकराच्या दरम्यान घडला. अंमलदार सरोदे यांनी या संदर्भात मंगळवारी पाच मार्चला रात्री उशिरा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या प्रकरणी अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक रणजित मारक करत आहेत. सदर व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच गावातील तरुणांचा जमाव संतप्त झाला आणि त्यांनी व्हिडिओ व्हायरल करणारा जमीर शहाबुद्दीन पटेल याला गावातील खंडागळे वस्ती परिसरात अडवून लाकडी दांडक्यांनी बेदम मारहाण करत शिवीगाळ केली. या मारहाणीत तो जखमी झाला असून त्याला उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याने उपचारादरम्यान पोलिसांना दिलेल्या जबाबावरून पोलिसांनी महेश बाबू लबडे आणि इतर पंधरा ते सोळा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.